हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आता आईला साडी वगैरे झालं. जे माझ्यासोबत मावशी ते येतात, त्यांनी घालतात, ते गेल्या घरी आणि साडी वगैरे घालून बघा असं बसले आता देवीच्या इथं. असं बघा कसलं भारी वाटते. मी अशीच आली आहे बघा. आज आहे ग्रीन आणि मी आता बसले इथं मस्त मस्त. रोज मी तुम्हाला आता साडीवरचं दर्शन देणार आहे आईला तर शॉर्टमध्ये. तर बघा, आजचं देणार, आजचा आहे हिरवा. तर चला, मी थोडंसं शॉर्ट काढते आणि टाकते, तुम्ही बघा. आणि रोज मी तुम्हाला आईचं सकाळी सकाळी दर्शन देत जाईन बरं का. तर चलो, मी पहिलं बनवते. बघा, असं मस्त मस्त दिसते. रात्री खूप छान दिसेल बघा, लाईटिंग वगैरे. आता असं आहे व्ह्यू छान. हे बघा, कसलं भारी चेहरा असं वाटतोय नाही का, बघतच राहावं आई, असं भारी दिसते हे बघा. मग आता इकडून घरी जाऊच नाही वाटत माहिती आहे का. <laughs> मी आता इकडेच असणार माहिती आहे का. आज तुम्हाला व्लॉगमध्ये मी आता एक 8-9 दिवस इकडेच दिसणार सारखं. तर हे बघा, हे मागं असं लावलेलं, हे हे गेल्या वर्षीचंच आहे, काढलं नाही, फक्त मागं लाईटिंग केली आहे बघा. इकडं आहे, हे तुळजापूरची आई आहे आणि इकडे आहे कोल्हापूरची आई. काय माहिती हे सांगा बरं मला, सॉरी बरं का, कोल्हापूरला कधी गेले नाही ना, मग आपल्या तुळजापूरच्या आईला गेलते म्हणून हे थोडं माहिती आहे. तर बघा, असं आहे मस्त मस्त बघा. आता माळ टाकतील सासूबाई येऊन, माळ घालायची आज, दुसरी माळ असणार आहे ना, मग सासूबाई घालतील. पाणी मी घातले घटाला, सासूबाई हे करतात. तर चला, मी आता थोडं जाते आणि थोड्या वेळाने परत इकडे असणार. हे बघ हा. हे बघा, आले घरी आणि इकडे उठून बसले डोक्याला हात लावून. इकडे भूक लागली बघा. इकडे रात्रीची भाजी आणि भाकर चालू आहे खाणं. कशाची भाजी केली मी? चवळीची बघा. आणि इकडे भुका लागल्यात सगळ्यांना बघा. तर चला, मी आता मस्त असे पोहे बनवलेत. हे बघा, इकडे चहा असा झालेला आहे, गरम करायला लागून परत थोडं बंद केलं ते व्हिडिओ बनवायसाठी. बघा, असं करायला लागतं, खूप मेहनत लागते माहिती आहे का. आणि इकडे आता पोहे पण परताय ठेवले, फक्त आता कोथिंबीर मी वरून टाकते बरं का. वरून टाकलं ना असे मस्त छान छान लागतात. आणि मी कोथिंबीर, सॉरी, काय बोलतात हे, बसा इकडे, हे काय बोलतात, मिरच्या आहे ना, मी उभ्या कापून टाकते. आणि 2-4 दिवस केलं म्हणजे झालं का? हां, नाही येत मला ना स्वयंपाक नाही येत असं ते बोलतात. ठीक आहे, नाही येत.
हा, मग तुमच्या पोरांना आवड. हे बघा इकडे मस्त असे पोहे बघा झालेले आहे. एक साईडलाच झाले बघा. आता परतलं ना असले भारी वास येतोय ना माझ्या पोह्यांचा. आपले इकडे असे पोहे झालेले आहेत रेडी. पण माझे बघा असं होतं, हे बघा पोहेच केले तर असं बघा किचनचा हाल. पण ठीक आहे. तर चला मी आता देते खायला, बसले ते जेवायला, नाश्ता कराय सॉरी. तर बघा सकाळी सकाळी आमच्याकडे वासुदेव आले. तर भारी सकाळी नाही, 10 वाजलेत आता. पण आहे ना मला आता आज दांड्या खेळायच्या खूप साऱ्या, माझे खूप पाय दुखत आहेत. घरातली साफसफाई करून मग मी चालले आता डॉक्टरकडे. साहेब आहेत कुठे गेले? परत आले बघा मंदिराकडे. मला करमतच नाही आता घरी. तर चला मी दवाखान्यात जाते. बघा दवाखान्यात आले आणि इंजेक्शन पण घेतलं, खूप दुखतंय. तर आता औषध घेते. आयुष्यात काय झालं काय माहिती. आले बाबा, असं पेशंट बघितलं ना मला कसं तरी वाटतं. हो बघा दवाखान्यातून आले, जे झोपलेले माहिती आहे का, आता उठले मी. कारण की मला औषध खाल्लं ना खूप झोप येते. काय माहिती काय माहिती नाही, काय माहिती काय माहिती नाही, पण औषध खाल्लं ना मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप अशी गुंगी येते आणि मी झोपून जाते आणि मग मला असं फ्रेश फ्रेश वाटतं. असं आहे माझं बरं का. तर बघा आता मी एवढं दवाखान्यात वगैरे जाऊन आले आणि तुम्हाला काय सांगू, हे बघा हे माझ्या पोरीचं टेडी बेअर घेऊन झोपलेली मस्त असं. आणि माझी मुलं खाली काय करतात मला काहीच माहिती नाही. मी आले आणि झोपले. कपडे भांडे सारे कपडे झालेत, फक्त भांडे फरशी असंच राहिलेली आहे. खाली किचनमध्ये किती पसारा केलाय काही माहिती नाही. ऐक मस्त वाटते आता औषध खाल्ल्याने. आणि अशी मस्त मस्त झोप झाली ना, आबाळच आले. आता मला खूप टेन्शन आलं. मी एवढं तयारी केली गरबा खेळायची आणि रात्री पण नाही झालं माहिती आहे का. काल थोडंसं लाईटीच नव्हत्या लावल्या, तर मला खूप टेन्शन आले. तर जाऊ द्या, होईल लहान लेकरं सारखीच करते बाबा काय पण. पण मी काय म्हणत होते, पाऊस नाही येणार ना, तुम्हाला दाखवते वातावरण आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. मी आता लगेच ब्लॉग टाकणार आहे आणि गरब्याचा रात्री एक टाकणार आहे. चला बघू, दाखवते. बघा ढगामध्ये गेलेत सूर्यदेव. <laughs> तर बघा असं वातावरण आहे, नाही यायचं ना पाऊस. तर बघा ना आपलं मंदिर इकडे आहे. सीमाताई पाणी आलंय मोठं? तर माझ्या मैत्रिणीला विचारते पाण्याचं. तर हे बघा इकडे डेकोरेशन रात्री छान दिसतं. पाऊस नाही ना यायचा?
<laughs> मीरा आ वर्गणीला थांबा. हे बघा, झोपलेलं इकडे. आता हे पोह्याची इकडे ठेवली बघा भांडे. आणि मी इकडे मस्त अशी बघा इकडे राईस केलेला आणि दुपारच्या जेवणात कढी केली आणि जाऊन झोपले बघा अशी मस्त कढी भात केलेला. आणि असा हाल आहे आता काय सांगायचं. तर चला, आता किचन सगळं काम आवरायचे, मग स्वयंपाक लगेच करणार की दांडे खेळायला जायचंय. आणि माझी मुलगी हे बघ हा. तर भांडे घासायला सांगितले होते ना,
पाय दुखतोय.
तर पायच दुखतोय, काय काम सांगितलं ना पायच दुखतोय. आणि टपलूला सोडाय गेलती का तू? तर शाळेला हिला सुट्टी होती, छोटीला पण सुट्टी नाही होती, पण तिला ताप आला, मी पाठवलं नाही, पण क्लासला गेली, एकटीच गेली बघा, मला उठवलं पण नाही आणि एकटीच गेली. मागच्या लाईनमध्येच आहे, लांब नाही आहे. तर चला आजचा परत रात्री एकदा व्लॉग येईल छोटा, पण कॉपीराईट व्हिडिओ येतात ना, मग कसं टाकायचं, कसं टाकायचं बा, जाऊ द्या काय तर करून संध्याकाळी एक व्हिडिओ टाकते. आणि पाऊस नाही यायला पाहिजे बाबा, येणार का? नाही यायला पाहिजे. तर चला आजसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या सॉरी रात्रीच्या व्लॉगमध्ये. तर चला बाय.